तर पब्लिक पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा चालून आपण चिंबोरा पकडायला. सोबत तुम्हाला माहिती आहे पप्पा असतंय. बघू शकता मित्रांनो, पप्पा आपल्या होडीचा गमत उपसतोय आणि मामा पण चाललाय फगाना. बघू आज किती चिंबोऱ्या भेटतात. ज्या काही चिंबोऱ्या भेटतील ना मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. आता जाऊ आपण लोकेशनवर, चांगली अशी लोकेशन बघू आणि तिथं टाकू आपण फग. बघू भेटतील का नाही चिंबोऱ्या, दाखवीन तुम्हाला. चला तर जातो आम्ही लोकेशनवर. पप्पाने उपसलं गंमत. बघताय तुम्ही मंडळी, बघ पाईप घालायला लागतं ना असं खाली, कारण डागरा आहे, डागराविषयी आपण वरी ढकलू नाही शकत, फुटल. त्याच्यामुळे आम्ही पाईप घातलं ना. असं पाईप लावलं का टेन्शन नाही ना मित्रांनो. एवढा मोठा पाईप लावलाय. बघा मित्रांनो कशी पाईपाशी गेली. पाईप नसतं तर डागराविषयी गेले असती असले चिखलातून, जाम जोर लावा लागला असता. मामा पण चालला तो लोकेशनवर. चला आता लोकेशनवर जाऊ आपण. तर बघताय मित्रांनो, जस्ट आपण ब्रिजच्या खाली निघलो होडी घेऊन. तुम्हाला माहिती आहे आपली वल्ला होडी आहे. पप्पा बघा कशी होडी ओढते. सोबत सकाळ कसे आहे सकाळ आपले. पाणी पण जरा शांत आहे, बरं वाटतंय पाणी. पाऊस पडला रात्री वाटतं ना आपा.
आता होरी डाकरण ठोकली आमची.
नशीब मित्रांनो पलटी नाही झाली नाही आपा,
पलटी आली.
लागलेच ती वाट तिथंच मित्रांनो. हे बघ कसं आहे ते, असं वर्षी खाली ते पाणी. ऍक्च्युली आपण ह्यो भरला कसा काय
वाहनान भरला तो इतका भरला.
पावसामुळे ना आपा, सगळी माती एकत्र गोळा झाली. आता ते ना जवळजवळ एवढा भाग आहे ना तो मातीनेच भरला. नंतर आपली इथनं आरामात होरी जायची ना आपा, इथनं पण आरामात यायची.
हो.
तर तिथे डागर आली ते वर्षी. काय बोलायचं आता, जायचं आपण लोकेशनवर आपल्या.
जायचं.
तर आता जस्ट आम्ही आमच्या लोकेशनवर पोहोचलेलो आहे. अशी खतरनाक आमची लोकेशन आहे, तुम्हाला दाखवतो बघा फक्त लोकेशन. हे बघा असं असं टाकायचं आपल्याला फळ. अरे असं असं इकडं न्यावायचं आहे. हे जिरण टाकायचं, हे जिरण. पप्पा भेटिंग काय चिंबोरे आज
भेटतील भेटतील जाऊ.
भेटीन ते दाखवू ना पप्पा.
चला मित्रांनो, आम्ही पप्पा आलो आलो डोकच्या कोंबडीच्या बांधून घेईल. त्याच्यानंतर आपण फक्त टाकताना दाखवणार नाही, डायरेक्ट आपण फग उठताना भेटू. बघू आज किती चिंबोऱ्या भेटतात आपल्या नशिबान, आज किती चिंबोऱ्या आहेत. तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घ्या. आली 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 बोनी झाली मित्रांनो. मंडळी कशी बोनी झाली आप्पा? पप्पा एक चिंबोर आलो, कसा वाटला आता? मस्त वाटला पप्पा बोलत. मग त्या लगेच समोरच एक फग आहे, मोठा चिंबोरा आला पाहिजे. शपथ खारप्या येऊ दे, कधीच नाही आला खारप्या. ये खारप्या आणि कुर्ली डांगे तर फुकाट गेला बघा दुसरा. तर मित्रांनो खाडी पण आपलीच आहे, चिंबोऱ्या पण आपल्याच आहेत आणि नेवट्या पण आपल्याच आहेत. यांना खाडीवर यांच्या बापाचं नाव पाहिजे, आपले एअरपोर्टला दिबा पाटील साहेबांचंच नाव पाहिजे.
आली.
आला बाबा बाबा खारप्या ये ना कुर्ले बापा, म्हटलं डांगे का बघा बारीक पगाला आली, मस्त आली आपण ना बारीक पगाला.
टाकू.
छोटे पगाला मोठी चिंबोरी आली, पप्पाने मोठी काढली. विषय का पप्पाचा?
आली.
आली आली पप्पा बोलला आली. बाबा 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 कसा मोठा डांग्यालाय. ओ हो कडक पप्पा. लाईक करा मित्रांनो मस्त पैकी आणि कमेंट पण ठोका एक. खतरनाक कारला बापाने. आला बोलतो बघते तो यो असा मोठा डांग्या बघा कसला मोठा येतो. याला पण करणार वाटतो पप्पा. आली नाही आई शपथ मित्रांनो, आता जस्ट पप्पाने लय मोठा डांग्या करला, डेंजरस. पप्पा बोलता आला किंवा आली बोलतो पप्पा, म्हणजे आला म्हणजे मोठा चिंबोरा आला नाही पप्पा. याला पण कारण असं वाटतंय पप्पा, पप्पाकडून अपेक्षा करतो मी. आले पप्पा काही नाही, खाली गेला लगेच, जागा चेंज करायची, साईडला उरवायचा लगेच. आली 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 आली, मस्त आली मस्त आली. कशी आली बघा, लगेच झेत आला इथं. मग वाका लागला, डोल्यान गेला तर माझी वाट लागल ना पूर्ण. बघा डबल आलाय पग. आली आली मस्त आहे. पप्पा याला सांगून कर ना काहीतरी. काय करणार पप्पा?
काय धागे तुझे?
बाबा पप्पाचा डांग्या कोरली बघा. ही अशी घाण येत आहे, जाम घाण आली सकाळ सकाळ. बघा तुम्हाला दाखवतो कचरा बघा काढीतला आपले. शपथ आहे बघा कचरा, नुसतंच कचराच कचरा. पप्पा हे कचरा काना मुले येत आहे?
ते गाणं
पावसाचे गाणे पप्पा बोलतो. म्हणजे एक ठिकाणी लागला ना कचरा डबल मग तो अटकूनच राहते तिथे.
आता असं टाक टाकी जातो तिकडे जाऊ.
ही आली आली काय रे पप्पा? शपथ बघा मित्रांनो, पप्पा बोलता आली मग डायरेक्ट घेतली तिला. गुटवलेला ना पा कौसा पुट्टा लावलाय. आली तर मोठी, नाही तर काही आली आली काय बोलू, आली तर मोठी. कुर्ली कुर्ली बोलू नको ग सगुना, आलीस मेंद्रा घेऊन नको येऊ, काटे घेऊन आलती बघ ही. चतुर चाना कशी कुठली गाईच आलेला आहे. ए बाबा बाबा कोसलो कसं असं कोचन कोचन टाकायला लागतं बघ, तेव्हा त्या सास्तांची मर नाही आपा. आली तर मोठी, नाही तर काही नाही. काय बोल तुम्हाला, आली तर मोठं. दोन पागान बघती एकच आली, तीन का दोन पागा. ये मोठा बापा कुर्ली टांग्या काय अटकलाय, कैची गेच अटकत काय आपा तो शाकटाची शिंग नाही ना. हा काही समज नाही काय आहे. काहीच कुर्ली आली बघा मस्त. आताच कॅमेरा चालू नव्हता, ते बघा तुम्हाला दाखवतोय. ही बघा कुठं आहे का सगुना, मस्त आले पप्पांनी डायरेक्ट टाकली. शपथ मी कोसळलो इथं. तर मित्रांनो तुम्हाला ते पत्रांची या दिसतात का घराशी, तो एअरपोर्ट आहे आणि आपली खाडी आहे. आणि मंडळी खाडी पण आपली आहे आणि एअरपोर्ट पण आपलाच आहे. आणि त्याला नाव फक्त एअरपोर्टला दिबा पाटील साहेबांचंच पाहिजे. मी काय पण करा, आमचे दिबा पाटील साहेबांचंच नाव द्या, कारण ही ही मुंबई आपले आगरी कोली कराडे यांचे नाही बाप्पा, दिबा पाटील साहेबांचंच नाव पाहिजे. बोला दिबा पाटील साहेबांचा विजय असो. गाईज सकाळ सकाळ साडेआठ वाजले आणि ऊन लागायला लागले. अरे सावली तरी ये बाबा, बारा वाटते सावली. शपथ खारप्याला. पापा बोलता हाय का नाही चिंबोरी, काही समज नाही बापा, हाय का नाही तर. आली बाबा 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 लाल डांग्या बाबा बाबा काम पच्चीस झालं बाबा. इकडे बघ त्याला घेऊन. मित्रांनो कसा आलाय डांग्या, थांबा एक मिनिट तुम्हाला नीट दाखवतोय. हो बघा काम पच्चीस डांग्या. बाबा किती ग्रामचा असेल? पाचशे सहाशे.
गरम असेल तर
हो बघा कसा आला राठ्या राठ्या.
गुतला तो पण.
चिंबोरी काय लपली काही समजू पण नाही गाईच, काय सांगू तुम्हाला. शपथ पण खाली गेला बघा, हे असं आता खाली.
तो पण त्याच्या आईला.
तर मंडळी आत्ताच आपल्याला एवढा मोठा डांग्याला ना शपथ मस्त वाटला डांग्याला ना, मन जरा मस्त झाला. तो अटकला, आता त्याला मी काढतो. यो बघा कसा अटकलाय,
काय म्हणतो, काय
याची नंगी अटकली गाईच,
सोडून
समजलं गाईच. अरे भाई मनीष भाई वो कैसे भी छोड़ता है मनीष भाई नाही बा, कडक पप्पा लय भारी काढला. असा वाटला का काहीतरी मोठा आला बघून, पण आला मस्त लाल डांग्या.
लागेल ना खाली, खाली लागेल बघ, खाली ना होता.
आता येऊ दे आपण मोठा चिंबोरा. बघा कसा पकड गेला. बाबा किती भेटल्या,
हो, एक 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 पट्टी भेटली, एक पट्टी भेटली.
किती वाजता आला बाबा?
यो काम केला का मिस्त्रीनी?
येवला
तुम्हाला खुशी नाही आली गेले हो. लागते ना.
हम्म छोटावाला जिऱ्यात गेल्यावर आला तर मोठा, काही नाही आला, खाली गेला.
हा बरं बनवलं का आता?
तर मंडळी जे बाहेरचे आहेत ना त्यांना मी एकच बोलतो, ही ही खरी मुंबई आहे ना आगरी कोली कराडी यांची आहे. आली बापा आली, काय बोललो, आली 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 काली कुर्ली आली, मीडियम साईजची बाप्पा पण काली आहे. आता बारा वाटते बघा, आता मस्त सावली लागली नाही आपा.
हो चांगले
काय करणार बाप्पा?
चल जांगे.
पप्पाचा एकच डायलॉग डांगे कुर्ली, ती पण नाही आली, पाला आलता. पप्पाला बोल ना मित्रांनो डाय काहीतरी बोल, पप्पा काय बोलतो माहितीये का, येऊ दे कुर्ली तर डांग्या. जास्त बोलता नाहीत पप्पाला, त्याची मुलं पप्पा एकच डायलॉग बोलतोय. तुम्ही पण सांगा म्हणा कमेंट मध्ये, मी पण डायलॉग बोलत जाईन. अरे काय आला पण पुकाड गेला. बोला जय श्रीराम. येऊ दे चिंबोरी आली वाटतं बाबा बाबा काय बोलू, जय श्रीराम बोला, देवाचं नाव घेतलं लगेच कुर्ली आली बघा. मीडियम साईजची आहे, मस्त आहे बाप्पा, कडक विषय का काहीच पप्पाचा. बघा असं जितान लागतं मग जाताना आपल्याला भेटत पण नाही. खाली जाते बघा, नुसतं खाली जाते.
वादलाचा वारा दिस पावसाच्या धारा, तुफानी दर्या लाटांचा मारा. आली आली बापा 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 भरलेली कुर्ली ये ये नाचो फुल पावर फुल कुर्ली आली. डेंजरस बाप्पा. कसली आली बघली ना तुम्ही, खतरनाक अशी भरलेली आली, लाल लाल इटम पूर्ण. बाबा भरलेली चिंबोरी कधी भेटते? पापाला चिरले विचारूया. बाबा भरलेली चिंबोरी कधी भेटते?
ते थंडीला आता भेटत.
पप्पा बोलताय थंडीला जास्त भेटत. आता बघा कुर्ली दाखवता मग तुम्हाला कशी धावते बघा, ते पलते. धरी धर धर धरीला
आली.
आली आई शपथ. काय झाडाने वाट लावली, पप्पाला वाटलं आला गुतलेला फग नाही पण असा वाटला मोठा झाला नाही. बघा मित्रांनो कॅमेरा चालू नव्हता, कशी आली बघा, मस्त आहे बघा, एक नंबर चिंबोरी आहे आपण खायला लय भारी नाही आपण.
हम्म.
नान करा पण कुर्लीचा कुठं जा बाय आतमध्ये जा. कशी आली आपा, कसा उठवलं मी पग? व्हिडिओ काढला जमली नाही, वरती आले तेव्हा काढले. आई जात जे डांग्याला पप्पाने उठवला बारकी बघायला याला. तुम्हाला दाखवतो थांबा डांग्या. सॉरी गाईज, फोन आलता मला त्याच्यामुळं. बघा मस्त आलता डांग्या. आला आला डबल आला हट. व्हिडिओ बंद केली का लगेच मग चिंबोरी येते. व्हिडिओ चालू केले चिंबोरीच नाही. बघा व्हिडिओ चालू नव्हती लगेच आला, व्हिडिओ चालू होती ते बघायला नाही आला. मंडळी तुम्ही काहीतरी बोला पप्पाला कमेंट मध्ये, काका बोला नाना बोला मगून काहीतरी, तेव्हा पप्पा बोलल. पप्पा आमचा एकच डायलॉग येऊ द्या डांग्याने तो कुर्ली. बघा कसा पप्पा होडी वाला होडीवरती हात पण जाम दुखतात मित्रांनो. आली आली बघा, आली बघा, आली बघा. काय आहे पप्पा? पप्पा काय आहे? डांगे वाटत मीडियम साईजचं. हे असं गुत्तन बाबा, झटका मार पप्पा. ना बाबा इथं काला गुत्त काही नाही धरला चावली तू. जा जा वट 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 वटल बघ ते वट ना बाबा, कौशी डॉक आता.
नवती राम.
आली पप्पा, आली आली शंभर टक्के. बा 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 कुर्ली कुर्ली कुर्ली. पप्पा बोला आली आली बाबा बाबा, मग कुर्ली आली.
तर मंडळी इथं कोपऱ्यात फक टाकलाय, माझी फेवरेट जागा आहे, तिथे चिंबोरी येते. तुम्हाला दाखवते बघा काय येते. पप्पा कार करू डांग्या दाखर. आई शपथ, मेन जागेवर चिंबोरीच नाही गेली. मेन जागा पण विसरायला लागल आता. काय बोलू, एवढे भारी जागेवर चिंबोरी नाही आली. डेंजर जागा होती बघा, इथं साईडला मेंढरा होत्या सर्व. कुर्ले तर डांगे फिक्स यायचं आम्हाला. महिन्यातून आलतो, टाकलेला अपेक्षा होती. काहीच घरी जाता तर एक डांग्याला उठवलेला मी फग असाच. बाबा कसा डांग्या?
हो, मस्त आहे.
चला आता ब्रिज खाली जायचं ना बाबा.
हो, आता ब्रिज खाली जा.
हे बघ असं डांग्याला. तर मंडळी तुम्हाला शेवटचा दाखवतो फग, त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत ब्रिज खाली. आम्ही होडी लावतो तिथं, तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवणार आहोत चिंबोऱ्या किती भेटल्या. आली तर बघू. आले बा? नाही आले. तर मंडळी आता आपण होडी लावतो ना तिथं जाणार आहोत आम्ही. तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवतो आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्या. चला. नाही शपथ, तुटला पग, तुटला तुटला पग. माचो काय तुटता बाप्पा? नाही त्याचा तो यो सुटला, आटा सुटला. आटा की बाटा कोण टान टट टन टान टन टन टान टट टन टान. ये कुरली ये टांग्या ये काहीतरी या. पप्पा हा नाही ना चुने गरम नाही आली. पप्पा बोला ना आली मग तेव्हाच कॅमेरा मारचा पप्पा पण, नाही तर अन्यथा मारून फायदा नाही. तर मित्रांनो घरी जाता ना ब्रिजची तर चार्जिंग संपल, त्याच्यामुळे तुम्हाला आता दाखवते आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्या. सर्व आम्ही फगबीक जुळून घेतलं बघा, हे बघू शकता फगबीक जुळून घेतलं. आता पप्पा होडी वरत वरत आम्हाला म्हणजे आम्ही जिथं होडी लावतो तिथं नेणार आहे. तुम्हाला आता दाखवतो चिंबोऱ्या बघा फक्त आपल्याला किती भेटल्या. हे बघा मंडळी पिशवी खोलली आणि तुम्हाला दाखवल्या चिंबोऱ्या कशा आहेत चिंबोऱ्या. हे बघा राणी, राणी चावली तर करल. आणि हे बघा राजा, बादशाह बोलते इसको बादशाह. कसा आहे, कसे आहेत चिंबोऱ्या आजच्या. बघल्या मंडळी कसे आहेत चिंबोऱ्या. पप्पा कशा आहेत चिंबोऱ्या आजच्या?
मस्त चिंबोर आहे.
तर मित्रांनो बघल्या तुम्ही चिंबोऱ्या, म्हणजे अर्धे पागांचे व्हिडिओ काढायला नाही भेटत, कारण आम्ही कोपचन कोपचन म्हणजे चल ब आमची इकडं आम्ही आहे ना या बोलतो जिरा, तुमची इकडे चल बोलत असतील, असे कोचा कोचाना टाकतो आम्ही फक्त, म्हणजे बार बारके गॅपे असे असतात ना त्याच्यात टाकतो आम्ही फक्त. अर्धे व्हिडिओ काढायला नाही भेटल्या. तर मित्रांनो तुम्ही बघितल्यास किती चिंबोऱ्या पकडल्या आपण, भेटल्या थोड्याफार भेटल्या, मस्त भेटल्या. तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपली व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवे असेल तर चॅनलला पप्पा बघा मित्रांनो पप्पाचा ऐका आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
सबस्क्राईब कर.
भेटू असेच भारी भारी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.